अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अर्जुन दीपाकडे गेलेला असतो आणि दीपाला म्हणत असतो की सेम तुझ्यासारखी दिसणारी माझी बायको अपर्णा माने, ती थोड्या दिवसापूर्वी तिचा ॲक्सिडेंट झाला आणि ती अजून मला सापडलेली नाही, तर तू माझ्या घरी अप्पी म्हणून येशील का? माझा 8 वर्षाचा मुलगा आहे आणि 7 वर्ष तो तिच्यासोबतच राहिलेला होता, त्यामुळे त्याला तिची खूप सवय आहे, तर तू माझ्यासोबत आप्पी म्हणून माझ्या घरी येशील का? मी तुला पैसे देईन, मी आत्ता लगेचच पैसे देईन, परंतु माझ्या घरी ये ना. हे सगळं तो राजा सगळं चोरून ऐकत असतो आणि पैसे देणार म्हटल्यानंतर तो लगेचच समोर येतो आणि म्हणतो, काय म्हणताय? त्यावेळेस अर्जुन म्हणतो की ही माझ्या बायकोसारखी दिसते आहे आणि माझी बायको काही दिवसांपूर्वी हरवली आहे, तर मला हिला माझी आप्पी म्हणून माझ्या घरी घेऊन जायचे. त्यावेळेस तो राजा म्हणतो की हो, दीपा यायला तयार आहे. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मला हे दीपाच्या तोंडूनच ऐकायचं आहे, दीपा सांग, येशील का माझ्या घरी आप्पी म्हणून? त्यावेळेस दीपा मात्र घाबरलेलीच असते आणि हा राजा म्हणत असतो की बोल ना दीपा, बोल बोल, जाशील म्हणून. तर ते अजून काही बोललेली नसते असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता ही दीपा अप्पी म्हणून अर्जुनच्या घरी अर्जुनसोबत जाईल का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.